एका बाजूला शेतकरी आंदोलन नागपुरात होऊ घातले आणि शेतकऱ्यांच्या मागण्या बच्चू कडू यांनी मंजूर केल्या, मात्र दुसरीकडे गोंदिया जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून पावसाने पुन्हा थैमान मांडलाय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात कापून ठेवलेला धान हा अक्षरशः पाण्याने खराब झालेला आहे. धान ओलाचिंब होऊन खाण्यायोग्य आणि विकण्यायोग्य नसल्यामुळे शेतकरी आता आमचे कोण ऐकणार यासाठी राजकीय नेत्यांना उद्देशून सरसकट कर्जमाफी करावी, हेक्टरी 60,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता शेतकरी करीत आहेत. आणि असाच एक व्हिडिओ गोंदिया जिल्ह्यात सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विरोधी पक्षनेते प्रफुल्ल पटेल, परिणय फुके, सत्ताधारी आमदार आणि विरोधी आमदार जिल्ह्यातील सर्व नेत्यांना उद्देशून सांगत आहेत. ज्याप्रमाणे बोनस मिळाल्याचे मोठे मोठे बॅनर लावतात, धानाला हमीभाव देण्याचे मोठे मोठे फलक लावले जातात, मात्र आज शेतकरी अडचणीत असताना कोणीसुद्धा समोर येत नाही, असे आर्त हाक शेतकरी लावत असल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
ऐकत आहे का तुम्ही? ओ प्रफुल्ल पटेल साहेब, बोनस भेटल्यानंतर तुमचे चेले चपाटे मस्त बॅनर लावतात बरं का, आमच्या साहेबामुळे मिळाला बोनस म्हणून. ओ प्रफुल्ल पटेल साहेब, आता बघा व्यथा शेतकऱ्यांच्या.
आता इकडे इकडे पहा.
हा, म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगतो, नम्र विनंती करतो ना, आम्ही शेतकरी, हा धान उत्पादक शेतकरी, आम्ही नम्र विनंती करतो साहेब का आता शेतकऱ्यांचा अंत पाहू नका, कसल्याही प्रकारचा सर्वे करू नका, सरसकट शेतकऱ्यांना 60,000 रुपये हेक्टरी द्या, मुलांचं शिक्षण पाणी मोफत करा आणि शेतकऱ्यांना तातडीने मदत करा, 60,000 रुपये हेक्टर.
हा आपला पहा. हा इकडे पहा. हा
ओ प्रफुल्ल पटेल साहेब, तुमच्या चेले चपाटे खूप बॅनर लावतात बरं का. हा, आता बॅनर लावा ना, कसं शेतकऱ्यांचे हाल आहेत ते बघा. हो प्रफुल्ल पटेल साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, परिणय फुके साहेब, हो फुके साहेब, नाना पटोले साहेब, उद्धव साहेब, शरद पवार साहेब, सुप्रिया सुळे, ओ नवनीत राणा ताई, बघा व्यथा काय हाल आहेत आमचे शेतकऱ्यांचे.
नाना पटोले साहेब,
म्हणून नम्र विनंती आहे, आता आमचा अंत पाहू नका. मुकाट्यानं हेक्टरी 60,000 रुपये मदत करा तात्काळ. हीच तुम्हाला आग्रहाची नम्र विनंती. आणि तसं जर नाही केल्या तर तुमचा खरा नाही. आमदार बच्चू कडू नागपूरला आहे, आमदार बच्चू कडू नागपूरला आहे. आम्ही डायरेक्ट तुमच्या घरादारात धसून तुम्हाला नष्ट केल्याशिवाय राहणार नाही.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन शुटे, गोंदिया.